हाय फ्रेंड्स, तर आज मी मटण बनवायचा बेत केलाय. हे बघा, मी मटण उकडून घेतलेलं आहे, बकऱ्याचं मटण आहे. आता त्याच्यासाठी हा मसाला काढलाय, कांदा कापून घेतलाय, खोबरं आहे, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि गरम मसाला आहे. कांदा भाजून घेते आता पहिला. सकाळीच करा म्हणलं होतं मटण, पण पालक पनीर केलं होतं सकाळी, मग काय सकाळी केला नाही. आज शुक्रवारचा दिवस होता, म्हणलं आज संध्याकाळीच बनवावं. तर कोथिंबीर साफ करून घेतली, कोथिंबीर कापिते. गरमीमुळं ना आणून ठेवली का पिवळीच पडत ही कोथिंबीर. फ्रीजमध्ये ठेवली काय केलं तरी पिवळीच पडायला लागली आता गरमीची. अर्ध्याला अर्धीच खराब व्हायला लागली. कांदा लाल झालाय, ओलं खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं टाकते. मसाला चांगला भाजला का मग मस्त भाजी लागते. खमंग लाल जरी होऊस तर मसाला भाजायचा. मिरच्या टाकून घेते. टाकू का? आणि मी चण्याची डाळ टाकणार आहे थोडी वाटण्यासाठी. भाजला का? हे बघा, असा मसाला भाजून घ्यायचा. आता मस्त लाल भाजलाय, गॅस बंद करून घेते. गार झाला का मग वाटून घेते मिक्सरमध्ये. पाट्यावर वाटायला लय टाइम लागल. त्याला तर काय दाखवते का सारखंच. मसाला वाटून घेते. मसाला गरमच आहे बाय पुन्हा अजून. त्याला अर्धा अर्धा करून घेते डबल वाटून. चमच देते ना मग.
हे बघा आता
गॅस चालू केलाय, तर फोडणीला देते भाजी, भाजीला फोडणी देते.
ह्यो मसाला वाटून घेतलाय मम्मीनं.
तर घेतलाय वाटून का मसाला. लसूण टाकते, खोडलेला आहे. तेजपत्ता टाकते.
तर गरमीचं लय गरम होतंय, स्वयंपाक पाणी करायला असं नको नको होतंय. आता पोटाला करावंच लागन. गरम झालं बिन काय बी झालं तरी बी स्वयंपाक उपाशी राहता राहा का मग. आता कोथिंबीर टाकते, लाल तिखट टाकते. आपलं घरी बनवलेलं तिखट आहे ते, लाल बिन हे गरम मसाला आहे थोडा. हळद टाकून घेते. असं तेलात मस्त मिरची पावडर हे करून घ्यायची, मग भाजीला मस्त लाल जरी कलर येतो चांगला. आता हे वाटण टाकून घेते. थोडीच भाजी करायची म्हणून मी छोटं बघूला घेतलंय. मटणाची भाज्या खातच नाहीत पोरं, त्यांना कोंबडीचंच लागत चिकन. मटण म्हणलं की नको म्हणतात. उलट बकऱ्याचं मटण चांगलं आहे, बकरं झाडपाला खातो, शरीराला चांगलं आहे. ते कोंबड्याचं काय बॉयलर कोंबड्या राहतात ना, आपण गावठी म्हणून आणतो तरी पण त्या गावठी कोंबड्या सुद्धा जणू लाल कोंबड्या सुद्धा लाईटीवरच्याच असतात. मग खूप गरम राहतं चिकन. बकऱ्याचं मटण चांगलं आहे, थंड राहतं जरा खायला. बघा आता आपला मसाला चांगला परतून घेतलाय, चांगलं तेल सुटूस तर परतलाय. आता हे चिकन मटण उकडून घेतलेलं टाकून देते त्याच्यात. दीदीला बाजरीची भाकर नाही खायची म्हणून त्याच्यासाठी सकाळचा भात आहे गरम करून घेते एवढा. त्यांना भाकरीमध्ये मानात फसात्यात त्यांच्या, भात लागतो त्यांना, दादाला बी स्नेहाला बी.
भाकरीमध्ये ताकद असती. भाताचं काय मुतलं का गेलं, भातात काय ताकद आहे का?
मग मी आता कांदा चिरवते जेवणासोबत खायला. मस्त नॉनव्हेज असलं ना तर कांदाच खाल्ला ना तर भारी लागतं, असं लिंबू टाकून.
तर लिंब बी सुकले ते कसं झालंय सुकले.
त्याच्यामध्ये रस आहे ना, पण ते बाहेरून सुकले पण आतमध्ये रस आहे त्याच्या. आपली भाजी शिजते इथं.
भाजी शिजली, आता गॅस बंद करून घेते.
शिजली, उकडी फुटली. कांदा कापून जेवायला घेतो आम्ही.
लय भूक लागली आता, जेवते कांदा कापून, चला जेवायचे. बघा कशी झणझणीत भाजी बनवली मी, कशी तरी मस्त लाल जरीत तरी आली.
तरी बघा किती भारी आली.
बघा कशी मस्त मस्त भाजी झाली आपल्या घरच्या मसाल्याची आहे. दी तुला याच्यात देते.
भाकर, भाजी, भात, कांदा, लिंबू.
बाजरीची भाकरी बनवल्यात मी आज बाजरीच्या. बाजरीची भाकर मस्त लागते मटण सोबत. या आता मटण खायला. हे बघा दीदीने भाकरी केल्यात आज मोठ्या मोठ्या. आता कुचून मुचून नाही खात, मला भूक लागलेली, मी आता चुरून मुरून खाते. चुरून मुरून खाल्ल्यावर पोट भरत. कशी झाली सांगते आता भाजी मस्त पैकी.
खाऊन दाखव.
गरम आहे गं. मस्त झाली मस्त. कांदा लिंबू.
चला मग आता बाय बाय.
Bye bye.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा नवीन असला तर.
बाय.